ज्ञानाचा शोध म्हणजे नक्की काय? कधीकधी तो उत्तरांमध्ये नाही, तर योग्य प्रश्नांमध्ये दडलेला असतो. चला तर मग आज एका अशाच प्राचीन ग्रंथाच्या म्हणजे प्रश्नोपनिषदाच्या जगात प्रवेश करूया, जिथे फक्त 6 प्रश्नांमधून विश्वाचं मोठं रहस्य उलगडत जातं.
जरा कल्पना करा, 6 विद्वान साधक ज्यांच्या मनात सत्याबद्दल प्रचंड जिज्ञासा आहे, तेही गुरु पिप्पलाद यांच्याकडे येतात. त्यांच्या मनात विश्वाचा अस्तित्वाविषयी 6 अगदी मूलभूत प्रश्न आहेत आणि आपण त्यांच्यासोबत या ज्ञानयात्रेत सहभागी होणार आहोत. आणि माहिती आहे, या उपनिषदाची खरी गंमत कशात आहे? तर त्याच्या स्वरूपात. इथे कोणी थेट उपदेश देत नाहीये, तर हा एक जिवंत संवाद आहे. प्रत्येक प्रश्न हा अस्तित्वाच्या एका मोठ्या रहस्याचा दरवाजा उघडतो आणि प्रत्येक उत्तर आपल्याला एका नवीन सत्याच्या जवळ घेऊन जातं. तर मग या प्रवासाची सुरुवात होते त्या अगदी पहिल्या, त्या सर्वात मूलभूत प्रश्नापासून. हे सगळं विश्व, हे जीवन, हे आलं तरी कुठून? याचा उगम काय आहे? आणि हा पहिला प्रश्न विचारला आहे भारद्वाज ऋषींनी, जो थेट अस्तित्वाच्या मुळालाच हात घालतो. ही संपूर्ण सृष्टी, हे सगळे जीव यांचा मूळ स्रोत नेमका आहे तरी काय?
याचं उत्तर ऐकायला खूप सोपं आहे, पण तितकंच खोल, तितकंच गहन आहे. गुरु पिप्पलाद सांगतात की संपूर्ण सृष्टी फक्त 2 तत्वांपासून बनली आहे. पहिलं म्हणजे रई, म्हणजेच भौतिक पदार्थ, आणि दुसरं म्हणजे प्राण, म्हणजेच जीवनशक्ती. या दोन्हींच्या मिळनातूनच हा सगळा विश्वाचा खेळ सुरू होतो.
आता ही तुलना बघा किती इंटरेस्टिंग आहे. रई म्हणजे काय? तर जे काही फिजिकल आहे, जे स्थूल आहे, अगदी चंद्रासारखं. तर प्राण म्हणजे ऊर्जा, एक सूक्ष्म शक्ती जी आपल्याला सूर्याकडून मिळते. जसं सूर्य आणि चंद्र मिळून दिवस, रात्र आणि जीवनचक्र चालवतात, अगदी तसंच प्राण आणि रई मिळून हे संपूर्ण विश्व चालवतात.
ठीक आहे, विश्वाचं तर कळलं, पण हीच वैश्विक जीवनशक्ती, हाच प्राण आपल्या शरीरात नेमकं काय काम करतो? चला, आता ही संकल्पना आपण आपल्या स्वतःच्या अस्तित्वाच्या पातळीवर समजून घेऊया.
आणि मग पुढचे 2 प्रश्न साहजिकच येतात की हा प्राण येतो तरी कुठून आणि आपल्या शरीरात तो कसा फिरतो, कसं काम करतो, जीवनशक्तीचं स्वरूप आणि तिचं कार्य काय आहे?
तर याचं उत्तर असं आहे की हा प्राण थेट परमात्म्याकडून येतो आणि जन्माच्या वेळी शरीरात प्रवेश करतो. त्याचं मुख्य केंद्र आहे आपलं हृदय आणि तिथून तो सूर्याच्या किरणांसारखा संपूर्ण शरीरात पसरतो आणि शेवटी मृत्यूनंतर तोच शरीर सोडून जातो.
हे विधान प्राणाचं महत्त्व अगदी स्पष्ट करतं. याचा अर्थ काय? तर आपली सगळी इंद्रिय, आपलं मन हे सगळे सैनिक आहेत आणि प्राण त्यांचा राजा आहे. आणि जेव्हा राजाच निघून जातो तेव्हा संपूर्ण राज्यच कोसळून पडतं.
ही कल्पनाच किती विलक्षण आहे, नाही का? आपल्याला वाटतं की आपण पाहतो, आपण बोलतो, पण उपनिषद सांगतं की ही सगळी इंद्रिय केवळ प्राणशक्तीची सेवक आहेत. प्राण नसेल तर डोळे पाहू शकत नाहीत, जीभ बोलू शकत नाही. खरा सूत्रधार तर प्राण आहे.
ठीक आहे, जागं असताना तर प्राणराजा आहे, पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा काय होतं? आता आपण जागृत अवस्थेतून झोपेच्या या गूढ रहस्यमय अवस्थेकडे जाऊया. हा चौथा प्रश्न तर आपल्याला थेट आपल्या आतल्या जगात घेऊन जातो. झोपेत नक्की काय घडतं, कोण विश्रांती घेतं आणि कोण खरंच जागत असतं?
उपनिषद काय म्हणतं बघा, झोप म्हणजे शरीराचं शटडाऊन होणं नाहीये, उलट ती एक अशी प्रक्रिया आहे जिथे आपली सगळी इंद्रिय आणि मन दिवसभर काम करून थकल्यावर आपल्या मूळ स्रोताकडे म्हणजे प्राणशक्तीकडे आराम करायला परत जातात.
तर मग या रहस्याचा पहिला उलगडा असा होतो की आपलं मन झोपतं, आपली इंद्रिय शांत होतात, पण एक गोष्ट कधीच झोपत नाही, तो म्हणजे प्राण. जणू काही तो एक सावध पहारेकरी आहे जो शरीररूपी राज्याची रात्रभर काळजी घेतो.
आणि इथे एक खूप महत्वाचा फरक सांगितलाय. मनाला विश्रांतीची गरज असते, पण आत्मा म्हणजे आपलं खरं स्व, ते तर नेहमीच जागृत असतं, ते कधीही झोपत नाही. झोप ही फक्त मन आणि शरीराची अवस्था आहे, आत्म्याची नाही.
तर चेतनेच्या या वेगवेगळ्या अवस्था समजून घेतल्यावर आता आपण त्या अंतिम सत्याकडे वळूया, जे या सगळ्याच्या पलीकडे आहे. हा या ज्ञानयात्रेचा कळस आहे.
आणि मग येतो तो शेवटचा, तो सर्वात गहन प्रश्न, की हे ब्रह्म म्हणजे काय, हे परम सत्य काय आहे जे या सर्व निर्मितीचा आधार आहे आणि त्याला जाणण्याचा मार्ग कोणता?
आणि इथेच सर्वात मोठा अडथळा येतो. आपण जग जाणण्यासाठी जी साधनं वापरतो ना, म्हणजे आपलं मन आणि आपली इंद्रिय, ती इथे अपुरी पडतात, कारण ब्रह्म त्याहून खूप सूक्ष्म आणि खूप विशाल आहे.
मग मार्ग काय? तर उपनिषद आपल्याला काही व्यवहारिक पायऱ्या सांगतं. पहिली म्हणजे श्रद्धा, त्या सत्यावर विश्वास. मग येते एकाग्रता आणि तपस्या, म्हणजे मन आणि इंद्रियांना साधनेनं स्थिर करणं. आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, आत्मविचार. मी कोण आहे या प्रश्नाच्या खोलवर जाणं. हाच त्या अंतिम अनुभवाचा मार्ग आहे.
आणि या संपूर्ण तात्विक प्रवासाच्या शेवटी आपल्याला मिळतं ते अंतिम उत्तर, जे उपनिषदाचं मुख्य शिक्षण आहे.
तर अंतिम सत्य काय आहे? ब्रह्म हे प्राण, शरीर, मन आणि बुद्धी या सगळ्यांच्या पलीकडे आहे.
तेच आपलं खरं स्वरूप आहे, आपला खरा आत्मा आहे.
आणि इथे मिळते ते अंतिम, ते स्फोटक उत्तर, जे महावाक्य म्हणून ओळखलं जातं, तत्त्वम असी, म्हणजे तूच ते आहेस. याचा अर्थ असा की ज्या सत्याचा शोध बाहेर सुरू होता, ते सत्य कुठे बाहेर नाहीये, ते आपल्या आतच आहे. आपण स्वतःच ते सत्य आहोत. शोध इथेच पूर्ण होतो.
आणि हा संवाद इथे संपत नाही, तो एका नवीन प्रश्नाला जन्म देतो. जर ज्ञानाचा, सत्याचा आणि आनंदाचा अंतिम स्रोत प्रत्येकाच्या आतच असेल, तर मग मानवाचा पुढचा शोध, पुढचा प्रश्न काय असायला हवा? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?